तर मंडळी, ग्लासामध्ये एवढा टेस्टी आणि छान पदार्थ, तुमचासुद्धा विश्वास बसतच नसेल हा ग्लासात कसा झाला. तर बघूया रेसिपीमध्ये.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला खमण ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर ही खमण ही रेसिपी ग्लासामध्ये केली जाते. तुम्ही आत्तापर्यंत सगळे पदार्थ आपण तव्यावर किंवा एखाद्या कढईमध्ये किंवा पातेल्यात, गंजात अशा वेगवेगळ्या विविध साहित्यामध्ये बघत असतो, पण तुम्ही ग्लासातली रेसिपी ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजब आहे आणि फार खमंग आणि टेस्टी होते. तर ही ग्लासामध्ये कशी रेसिपी बनवायची आहे तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अगदी चविष्ट लागते, खमंग लागते. तर ही ग्लासातली रेसिपी तुम्ही एक वेळेस बनवली तर नेहमीच करत राहाल. अशी ही खमण ही नाश्त्याचा पदार्थ आहे किंवा तुम्ही इव्हिनिंग टाईमला किंवा मॉर्निंग टाईमला किंवा एखाद्या वेळेस लहानशी छोटीशी भूक लागली असेल किंवा लहान मुलांना काहीतरी वेगळं खावंसं वाटते खमंग तमंग, तर त्यावेळेस नक्कीच ही ग्लासातली एक पंधरा ते वीस मिनिटात बनणारीच रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
खमण बनवण्यासाठी दोन ग्लास घेतलेले आहे. तर हे घरचेच ग्लास आहे, तुमच्याकडे ज्या आकाराचे असतील, कोणत्याही आकाराचे असले तरी चालेल. ग्लास घ्यायचे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे. तर इथे मी एक वाटी फुल वाटी बेसन पीठ घेतलं, ते बेसन पीठ चाळून घेतलं आणि पाऊण वाटी रवा घेतलेला आहे, तर रवासुद्धा चाळून घेतलेला आहे. आणि इथे मी थोडासा ओवा घेतला, तो हातावर क्रश करून घातला. अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तर हे दही आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे. तर खमण बनवण्यासाठी दह्याचा उपयोग करायचा आहे, आपल्याला दही आवश्यक आहे. आणि इथे मी साधारणतः दोन चम्मच आपलं तेल घातलेलं आहे, जे भाजीमध्ये वापरतो तेच तेल घातलेलं आहे. आणि आपल्याला हे सगळं एक जीव मिश्रण करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला खमणचं बॅटर तयार करायचं आहे. तर खमणचं बॅटर बनवता वेळेस खूप असं घट्ट नाही आणि खूप असं पातळही नाही. तर बघा, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, लागत लागत आपल्याला हा पाण्याचा वापर करायचा आहे. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, शीतल रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर शीतल रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करावं. तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर छान असं एकजीव आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर बॅटरमध्ये अजिबात गुठळी राहता कामा नये, एकदम सॉफ्ट असं आपलं इथे बॅटर तयार पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं छान व्यवस्थित आपल्याला हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, अगदी सॉफ्ट आपलं इथे बॅटर इथे आपले तयार आहे. तर
तर आता यामध्ये आपल्याला लिंबू सत्व घालायचं आहे. तर अर्धा चम्मच लिंबू सत्व, अर्धा चम्मच खाण्याचा सोडा घालायचा आहे आपल्याला, खायचा सोडा. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं साखर घालून घ्यायची आहे, म्हणजेच अर्धा चम्मच साखर. आणि इनो टाकायचा आहे आपल्याला, थोडंसं इनो घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे इथे माझ्याकडे अर्धी पुडी होती, ह्या एक वाटी बॅटरला आपल्याला अर्धी पुडी पुरेसी आहे. तर हे इनो टाकल्याच्या नंतर सोडा, इनो आणि लिंबू सत्व छान असं एकत्रित जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं छान असं फसफसून येतात आणि बुडबुडे येतात, म्हणजेच आपलं बॅटर व्यवस्थित आहे आपल्याला खमण बनवण्यासाठी आणि छान असं एकजीव झालेलं आहे. पहा मस्त. आता आपल्याला या बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आता आपल्याला या बॅटरमध्ये मीठ छान एक एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या इथे मीठ मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे दोन ग्लास घ्यायचे आहेत. ते तेल लावून घेतलेलं होतं आपल्या ग्लासांना, तर त्या तेल लावलेल्या ग्लासामध्ये आपल्याला दोन्ही ग्लासामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर दोन्ही ग्लासाचं सेम प्रमाणात आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता तर इथे आपलं बॅटर घालून तयार आहे. तर आता आपण इथे एक गंज ठेवणार आहे गॅसवर. तर इथे मी अगोदरच गंज ठेवला होता, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे गंजामध्ये. आणि इथे आपल्याला हे दोन्ही ग्लास ठेवून घ्यायचे आहे. तर गंज त्याच्यासाठी घ्यायचा आहे आपल्याला की आपले ग्लास आपले गंजामध्ये व्यवस्थित बसतात. तर असाच गंज घ्यायचा आपल्याला की आपले ग्लास बसले पाहिजे, त्याच आकाराचा आपल्याला गंज घ्यायचा आहे. तर मी त्याच आकाराचा गंज घेतला आणि त्या गंजामध्ये गरम पाणी आणि स्टँड ठेवून दोन ग्लास ठेवले, वरतून झाकण ठेवलं आणि छान एक वाफ दिली. पंधरा मिनिटाच्या नंतर आपण काढून पाहायचं आहे ताट. तर खमण आपलं छान असं फुललेलं आहे. तर इथे मी एका तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं. तेल आपलं खूप कडकडीत गरम झालं म्हणून गॅस बंद केला आणि यामध्ये आपण घालून घेतलेला आहे कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर असे आपल्याला सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तडतडून असा तडका होऊ द्यायचा आहे. तर इथं आपलं खमण आपलं इथं थंड झालं तर सुरीला तेल लावून घ्यायचं आणि याच्या कडा फक्त मोकळ्या करायच्या आहे साईडच्या. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ए आता आपल्याला याला पालथं मारून घ्यायचं आहे, टॅप करून घ्यायचं ग्लासाला, म्हणजे ते खमण अगदी अलगद निघते. तर तुम्ही पाहू शकता डिमोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा खूप मस्त. आता आपण सुरीच्या साह्याने याचे गोल आकारामध्ये कट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर असा आपला इथे खमण झालेला आहे. ग्लासामधील किती झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही पाहू शकता आता या खमणवर आपल्याला
आपण जो तडका केलेला आहे तेलाचा, मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीरचा, तो टाकून घ्यायचा आहे. अगदीच टेस्टी लागते, खमंग लागते, तोंडाला चव आणणारा पदार्थ आहे. आणि ग्लासामध्ये तुम्हालाही विश्वास बसत नव्हता ना, बघा आता विश्वास बसला असेल तुमचा. किती सुंदर असा आपला इथे ग्लासामध्ये खमण हा पदार्थ बनलेला आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने हा खमण पदार्थ बनवून पहा. अगदी दिसायला सुरेख लागतात, मुले दिसताच तोंडात टाकतील असा आपला इथे खमण आहे आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे. बघा मी हाताने तुम्हाला दाबून दाखवत आहे, बघा किती सुंदर झालेला, सॉफ्ट झालेला आहे. तर मंडळी, खमण या रेसिपीला एक पटकन लाईक ठोका व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझा खमण या रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.